मित्रांनो, साई सकाळ.
साई माई सकाळ.
मित्रांनो, आपला ब्लॉग आजपासून स्टार्ट होत आहे. आठ दिवसाचे आठ ब्लॉग. आता आम्ही नाश्ता करायला इथून मग आम्ही हार घ्यायला जाऊ. माझे विशू आहे आणि महेश म्हात्रे इकडे बसलेत, ऑर्डर दिले. गीता हॉटेलला आलोय.
ए चुहा, बिना भाजी की मिसल कर.
कट्टेश कट्टेश. थोडे तास बाकी आहेत पालखीला. काय वाटतंय?
टेन्शन येते, चालू कसा?
नाही चालू शकत.
वर्षभर गाडी तिकडे.
तुम्हाला काय वाटतंय महेश म्हात्रे?
एकदम आरामात चालायचं, टेन्शन घ्यायचं नाही.
अरे आता आणि आता एवढे पाप केले त्याचा काय?
जातो. पाप फेडतच जायची ते आता उद्या कलतील सकाळी उठल्यावर पाप कसे.
म्हणजे वर्षभर पाप करायचे नाही, आठ दिवस फेडायचे.
नाही, पाप ना अशी करत, पण लोकांना वाटतं असं, बाकी काय नाही.
लोकांना वाटतं ना फोडी आले का पापा असतात,
हा, पण हे फोडं वगैरे काय नसतात, ते उष्णता बाहेर येते, बाकी काय नाही.
बाकी काय नाही.
नाही नाही, असा म्हणून हाच मागे राहतो बाबा.
मी निघणार डायरेक्ट हार घ्यायला, हार घेणार बाबांच्या प्रेमला. तर नमस्कार मित्र, आम्ही पालखीचे कपडे घातलेले आहेत. हे कपडे बघा, कपडे बघा, कपडे बघा, कपडे बघा, कपडे बघा, कपडे बघा.
मी तर जाम हिरो दिसतोय.
हे कपडे आमचे आहेत. पाटी बिरे, पाटी बिरा. ए आमचे कपडे आहेत. हा पण आपल्याला जॉईन झालाय ओमकार डुडे पाया.
खास विरारवर आला भाऊ, मला इकडे राहायचं.
हा आता आजपासून आठ दिवस कंटिन्यू हेच चेहरे दिसतात. अजून पोरं जॉईन होणार आहेत बाहेर. घ्या बर. बॅगेंची बॅगेंची सोय चालू आहे.
नाही, ही माझी आहे.
कशात काय टाकायचे काय नाही, कशात गोणींवर लपडी.
सगळे भर ना.
आपल्याला अजून एक जॉईन झालाय क्रिश जोशी. आणि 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 पहिलीच पालखी, पहिलीच पालखी सर्वेश पाटील, पहिलीच पालखी.
जोशी वडा
मारामारी.
मारा गोणी बघा एवढूशीच आहे.
हा बॅगा एवढ्या मोठ्या मोठ्या आहेत पोरांच्या. आणि गोणी बघ. ए आणि दाखव, गोणी दाखव. उसमें ताड ताडपत्री आहे त्याच्यात. ए अजून एक जॉईन झाला आपल्यासोबत रणजित. अजून दोन पोरं येतील. अर्धा तास अर्धा तास अर्धा तास झाला येतोय. चल लवकर ये, चला ये. चला भाई, फॉर्म मध्ये कामं चाललेली आहेत. ती निघाले तरी पण आमची पोरं अजून बॅगाच टाकायला चालली. माझी बॅग ही बघा ह्याच्याकडे आहे, रणजितकडे आहे. हा बाबांचं मंदिर वरून डायरेक्ट डायरेक्ट शिर्डी. काय बोलतो, डायरेक्ट रोहावरून आलाय भाव सोडायला खास. स्विंग या आपली पोरं तिकडे आहेत. नवीन माणूस प्रथमेश फुलारे. केशव केशव ये ये ये, झापूक झुपूक ए झापूक झुपूक झापूक झुपूक कर, झापूक झुपूक कर. ए चाल चाल चाल, जान दे जान दे जान दे. जय साईनाथ. ए ही ही माझी वहिनी, ही दुसरी वहिनी, हे सोडायला आले आम्हाला. आता पाचशे पाचशे देतील.
साईराम.
ह्यांच्याकडनं पाचशे येतील, हिच्याकडून पाचशे येतील.
हे सगळं
पालखीत साईंच्या चालत मी आलो, पालखीत साईंच्या चालत मी आलो, साईंचाच झालो मी, साईंचाच झालो, साईंचाच झालो मी, साईंचाच झालो. भजनात साईंच्या रंगून मी गेलो, साईंचाच झालो मी, साईंचा.
गाईज बघा, Raj Surve रील शूट करतोय. फुल हो public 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 public. रीलची वाट लावली, राजच्या रीलची वाट लावलेली आहे. Retake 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 retake, परत परत.
आपल्या भावाचा नवीन चॅनल आहे, भावाला फुल सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
अरे चला, आता पालखी निघाली आहे. आता डायरेक्ट आपल्या कोट कुठं थांबेल? पवईला. पवई पवई पवईला संध्याकाळची आरती होईल. तिकडून डायरेक्ट मुलुंड मुलुंड. महेश म्हात्रे. जय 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 साई जय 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 साई.
करेगी मौज.
फुल शिर्डीवाली फिलिंग. युट्यूबर फॉलोअर फॉलोअर आलेला आहे.
नाही नाही नाही, जय जयेश भाऊ आणि सिद्धांत स्मूदी आहेत आम्हाला सगळ्यांना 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 दरवर्षीप्रमाणे दरवर्षीप्रमाणे.
पुढच्या वर्षी करत राहा.
हा
धन्यवाद, खूप खूप आभार तुमचे.
बोला बोला, जय साईनाथ. वर्षीप्रमाणे आम्ही दोघं पार्टी, आमच्या बाजू
पहिल्या दिवशी शेवटची निशाणी, दुसऱ्या दिवशी पहिली निशाणी.
पहिली निशाणी, पण काही झाला तरी शेवटला आम्ही दोघंच असतो. आता चालू करतो सगळ्यांसोबत आणि चालतो शेवटला. आणि हा बघा पोरींचा, बोलू काय नाव घेऊ, नाव घेऊ, कोणासोबत बोलतो नाव घेऊ, जाऊ दे, भाव आहे आपला, काय बोलू नाही शकत.
पोरींचा लाडका यश.
नुसता कंटिन्यू पोरगी रे लाईफ मध्ये, काय नाही पोरींशिवाय.
भावांनो, फक्त जितकं ठेवा तितकं चालायचं, बाकी काय नाही. बाकी बाबा बघताय.
बाबा बघतात, बाबा पोचवतात. हा चाला फक्त, चाला फक्त, चालत राहा बस.
फक्त झाल्या पाहिजे, फक्त चाला.
चालणार चालणार तर चालणार.
चला,
चला भेटू पवईला डायरेक्ट आरतीच्या स्पॉटला.
आरतीच्या स्पॉटला येऊ.
भाव आला भाव, भावानी पाण्याच्या बॉटल दिल्यात, पण तो घेऊन गेला मित्रा.
नाही तो पुढे.
भाव वहिनी आणि हा ठीक आहे.
नीट सेवा वगैरे व्यवस्थित.
मग
जास्त पाठी पण राहू नका, पालखी सोबतच राहा. आणि
आता तुम्ही आलात म्हणून आम्ही पार्टी आहे.
नाही नाही, जावा मग तुम्ही.
काय तुझा काय काय पाहिजे, काय पाहिजे? रथ थांबला इकडं, पालखी आहे पुढे ह्याच्या इकडं रथ आहे.
असा नकट जरा, असा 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 काढा खाली खेच.
पालखी थांबले, पोरं आराम करतायत. पोरांचा आराम बघा, आराम आराम. हे आणि ह्याच्या काहीतरी पायात घुसला. ए हात काढ, दाखवते मला पायात घुसलेला.
न काही काय काम काम.
ए जय साईनाथ कंपनी, वाकोला वाकोला गँग, वाकोला गँग, जय साईनाथ. आकाश आलाय ठाण्यावरून, आकाश आलाय भेटायला. का काय काय घेऊन आलाय बघा बघा. काय आकाश, आकाश काय, आकाश काय बोलशील? काय काहीतरी तर बोल, काय बोलशील?
अरे काय बोलू,
काहीतरी तर बोल बोल. भाव आता एवढा पालखीला आठ आठ दिवस चालेल तर त्याच्याबद्दल काय?
नीट जा, नीट जा, काळजी घे.
किरण कुठे गेला? अजून एक भाव आलाय. आम्ही पोहोचलो स्पॉटला. काल जेवायला लाईन बघा, जेवायला लाईन.
भावाला बोललो ठाण्यावरून भेटायला खास, येताना दोन पाण्याच्या बॉटल घेऊन आला. काय बोलशील?
मी तर एवढा बोलू, खूप सारं प्रेम द्या. भाऊनी पहिलाच ब्लॉग करतोय पदयात्राचा, तर खूप सारं प्रेम, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
हा,
ओम साई.
जय साईनाथ.
साई रात्र मित्रांनो, ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा.
आणि आजचा दिवस इथे संपतोय. पहिला दिवस संपलेला आहे.
संपतोय.
तर उद्याच्या ब्लॉगमध्ये बघा अजून काय नवीन नवीन आणतो.
व्यर्थ करावी मी का आता चिंता, व्यर्थ करावी मी का आता चिंता. सोपविले माझे जीवन, सोपविले माझे जीवन, सोपविले माझे जीवन साई हाता.